नमस्कार मंडळी, naukri online kendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, I C R मार्फत विविध पदासाठी या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सहाय्यक तंत्रज्ञ, तंत्रज्ञ आणि परिचर या ठिकाणी पदभरती असणार आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मी आपला चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मग आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो I C आरमध्ये Indian Council of Medical Research पण यामध्ये पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला technical assistant group B, technician group C आणि लॅबोरेटरी असिस्टंट पदभरती असणार आहे. हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला तेवीसपासून चोवीसपासून ते सोळा सहा दोन हजार चोवीस दरम्यान भरायचा आहे. लास्ट डेट असणार आहे. त्याचबरोबर हॉल तिकीट जून जुलैमध्ये आणि जुलैमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. फीचा विषय केला मी फी असणार आहे. फीचा विषय केला मी फी असणार आहे मित्रांनो तुम्हाला हँडिकॅपसाठी कोणतीही फी नसणार आहे. S C S T ex ex serviceman आणि वुमनसाठी एक हजार रुपये फी आणि अदर कॅटेगरीसाठी बाराशे रुपये फी राहणार. फी मित्रांनो not refundable असणार आहे. Fee debit card, net banking की U P I through online form भरू शकता. पोस्ट बघितला तर मित्रांनो पहिली पोस्ट असणार आहे T A one technician group B. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला वय असणार आहे अठरा ते तीस वर्ष. त्याचबरोबर पे स्केल असणार आहे पस्तीस चारशे ते बा एक लाख बारा चारशे दरम्यान, एकूण तीन जागा. त्याचबरोबर टी ए टूसाठी तीन जागा, पे स्केल पात्रता तेच. आणि टी ए थ्रीसाठी मित्रांनो एकूण दोन जागा असणार आहेत आणि पे स्केल पात्रता तीस असणार आहे. मित्रांनो पात्रता पहिली मित्रांनो पात्रता असणार T A one technician assistant group B अठरा ते तीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. पस्तीस चारशे ते बारा चारशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. लेवल एकूण तीन जागा असणार आहेत. पात्रता असणार आहे मित्रांनो तुम्हाला B Tech degree in nutrology किंवा फूड सायन्समध्ये असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर T A two technician assistant group B पाच वय असणार अठरा ते तीस वर्ष, पेमेंट पस्तीस चारशे एक लाख बाराशे दरम्यान, एकूण तीन जागा. पात्रता असणार आहे B S C chemistry with बायोकेमिस्ट्रीमध्ये असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे टी ए थ्री ग्रुप बीमध्ये असणार आहेत. टेक्निशियन असिस्टंट अठरा ते तीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. पेमेंट तेच असणार आहे, पात्रता दोन आणि वय एज्युकेशन असणार मित्रांनो B B Tech I T किंवा सी एसमध्ये असं आवश्यक राहणार. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे tech one technician one group C अठरा ते अठ्ठावीस वर्ष, पे स्केल एकोणीस नऊशे त्रेसष्ट दरम्यान आणि दोन जागा. पात्र असणार आहे बारावी बरोबर या ठिकाणी डिप्लोमा इन फिजिओथेरपी असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे टेक दोन technician one group C, payment पात्रता तेच राहणार आहे. पेमेंट आणि वयोमर्यादा तेच राहणार आहे. पोस्ट असणार आहे सहा पोस्ट आणि पात्रता असणार आहे मित्रांनो बारावी सायन्स बरोबर या ठिकाणी तुमचा डिप्लोमा इन डायटिस्ट असणं आवश्यक राहणार. पुढची पोस्ट आहे tech three technician one group C, वयोमर्यादा अठरा ते अठ्ठावीस वर्ष, पात्रता पेमेंट एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे दरम्यान दोन जागा. यामध्ये बारावी पास बरोबर या ठिकाणी डी एम एल टी असणं आवश्यक राहणार. पुढची पोस्ट आहे टेक चार टेक्निशियन वन ग्रुप सी अठरा ते अठ्ठावीस वर्ष, या ठिकाणी मित्रांनो ग्रुप सीमधली पोस्ट आहे एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे पर पे स्केल दोन जागा, बारावी पास पंचावन्न टक्के असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर डिप्लोमा इन इन्स्ट्रुमेंटेशन असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर tech five technician one group C अठरा अठरा ते अठ्ठावीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता.
एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे दरम्यान पे स्केल असणार. दोन जागा ई डब्ल्यू एस. पात्रता असणार आहेत बारावी बरोबर या ठिकाणी तुमचा डिप्लोमा इलेक्ट्रिकल असणं आवश्यक राहणार. पुढची पोस्ट आहे L A laboratory assistant one group C post आहेत. अठरा ते पंचवीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. छप्पन नऊशे दरम्यान पे स्केल असणार. एकूण सात जागा. पात्र असणार आहे दहावी पास बरोबर या ठिकाणी तुमचं लॅबोरेटरी या लॅबोरेटरीमधला एक्सपिरियन्स राहणार. L A two laboratory assistant one grade group C अठरा ते पंचवीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. पंधरा जागा असणार आहेत. बारावी पास आणि ॲनिमल फॅक्टरीमधला एक्सपिरियन्स राहणार. त्याचबरोबर एक तुम्हाला कोडवर्ड असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला टी ए टेक आणि एल ए या कोडवर्ड असणार आहे. त्याचबरोबर हा फॉर्म भरण्यासाठी ऑल इंडिया कॅन्डिडेट एलिजिबल असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला वयोमर्यादा असणार आहे टी एसाठी अठरा ते तीस वर्ष, टेकसाठी अठरा ते अठ्ठावीस आणि एल एसाठी अठरा ते पंचवीस तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुम्ही एस सी एस टीमध्ये असेल पाच वर्ष, ओ बी सीमध्ये तीन वर्ष सवलत देण्यात आलेली आहे. म्हणजे हा फॉर्म भरायचा. हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला W W W dot N I N dot R S dot in ह्या वेबसाईट तो फॉर्म भरायचा आहे. पहिला मित्रांनो रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्याच्यानंतर user I D, form fill up आणि पेमेंट करायचं आहे. मग एक्झाम सेंटर या ठिकाणी तुमचं हैदराबाद या ठिकाणी असणार आहे. त्याच्यामध्ये फी असणार आहे, fee debit card, net banking किंवा थ्रू भरायचं आहे. स्कीम ऑफ एक्झाम्शन स्कीम ऑफ एक्झाम्शन प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, हे तुम्ही चेकआउट करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कट ऑफ आणि फायनल मेरिट या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये मित्रांनो तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे शॉर्ट लिस्टिंग थ्रू या ठिकाणी घेतलं जाणार आहे. पासिंग सिलेक्शन क्रायटेरिया पहिला ओपन ई डब्ल्यू एस चाळीस, ओ बी सी पस्तीस आणि एस सी एस टी तीस टक्क्यांचा क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला झिरो पॉईंट झिरो पंचवीस टक्केचा निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असणार आहे. ओके, तर होती मित्रांनो I C R मार्फत पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.